धक्का लागत नाही. नेत्यांनी उगाच मराठ्यांच्या विषयी नाराजी अंगावर घेऊन नये. धनगर बांधवाच्या सामान्य जनतेने सुद्धा त्यांच्या नेत्याला सांगावं, कारण आम्ही तुमचं आरक्षण मागत नाही, आमचं आहे तेच आम्ही मागतो. या पलीकडे आम्ही तुम्हाला काहीच विनंती करू शकत नाही. बदल करायचा तर तुमचा तुम्ही करा, नसेल तुम्हाला करायचा तर आमचा नाविलाज आहे. आम्ही एकटेच या राज्यात 50-55% छगन भुजबळ हे सुद्धा लक्षात असू दे. आम्ही आमचं आरक्षण मिळवायला खंबीर आहे. वेळ आली तर बघू, त्याला नाविलाज आहे. पण मी काही चुकीचं करत नाही. माझी जात संपू नये म्हणून माझी जात एकत्र केली आणि जातीचं दुःख मी मांडतोय, एवढाच फक्त फरक आहे. लोक जातीचं दुःख मांडत नाही. मी माझ्या जातीचे शब्द, जातीचं दुःख, जातीला होणाऱ्या वेदना मी माझ्या तोंडातून मांडतोय, फक्त एवढाच फरक आहे.